नमस्कार, Athang Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ड्रायफ्रूटचे लाडू. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे मी ड्रायफ्रूटचे लाडू बनवण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, अर्धी वाटी किसून घेतलेला गूळ, एक वाटी काळे खजूर, 15 ते 20 पिस्ता, 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा खसखस आणि त्याचबरोबर इथे मी अर्धी वाटी अक्रोड, अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी बदाम आणि अर्धी वाटी मनुके घेतलेले आहेत. आता सर्वात प्रथम आपल्याला हे ड्रायफ्रूटचे काप करून घ्यायचे आहेत. तर इथे मी एका ताटामध्ये सर्व ड्रायफ्रूट्स कापून घेतलेले आहेत. त्याचबरोबर गाईचं साजूक तूपही घेतलेलं आहे. साधारण हे पाऊण वाटी आहे. तर हे ताटामध्ये कापलेले सर्व ड्रायफ्रूट्स आपण साजूक तुपामध्ये भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी बरोबर पाऊण वाटी ती साजूक तूप घेतलेलं आहे.
आता या
कढईमध्ये सर्वात प्रथम 2 चमचे साजूक तूप आपण घालून घेऊया. आता हे तूप गरम झालं की मग याच्यामध्ये खजूर आणि मनुके सोडून आपण बाकीचा सुकामेवा चांगला तुपामध्ये खमंग भाजून घ्यायचा. तर खमंग तुपामध्ये सुकामेवा भाजला की मग कुरकुरीत होतो आणि लाडूंची चव वाढून लाडू जास्त दिवस टिकतात. हे साधारण मंद आचेवरती 5 ते 6 मिनिट परतून घेतलेले आहे. तर हलकासा बदामी रंग आला की लगेच आपल्याला ते काढून घ्यायचे आहे. हलकासा बदामी रंग आलेला आहे. आता आपण ते ताटामध्ये काढून घेऊया. आता पुन्हा यामध्ये आपण 2 चमचे साजूक तूप घालूया. 2 चमचे साजूक तूप घालून याच्यामध्ये सुक्या खोबऱ्याचा किस चांगला तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. साधारण 1 मिनिटभर हे खोबरं आपल्याला हलक्याशा बदामी रंगावरती भाजून घ्यायचं आहे. जास्त करपूनही द्यायचं नाही. 1 मिनिटभर मंद आचेवरती भाजून झाल्याच्या नंतर यामध्ये खसखस आणि तीळ हेही भाजून घेऊया. हलक्याशा बदामी रंगावरती भाजल्यावर आता हे खोबरं, तीळ आणि खसखस हे ड्रायफ्रूट काढलेल्या ताटामध्ये आपण काढून घेऊया. आता पुन्हा कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालूया. आता यामध्ये आपण मनुके चांगले तुपामध्ये भाजून घेणार आहोत. मनुके साधारण 1 मिनिट भरासाठी आपल्याला तुपामध्ये खमंग भाजून घ्यायचे आहे, म्हणजे लाडवाची चवही वाढते. तर 1 मिनिट भरासाठी छानपैकी मनुके भाजून घेतलेले आहे तुपामध्ये. आता हे आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता पुन्हा कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचं आहे. या तुपामध्ये खजूर चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर साधारण हे खजुराचे काप 2 मिनिट परतून घ्यायचे आहे. आता मेल्ट व्हायला सुरुवात झाली की मग यामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी गूळ.
गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे, हे जास्त शिजून द्यायचं नाही. तर आता गूळ विरघळलेला आहे. लगेच याच्यामध्ये सर्व ड्रायफ्रूट्स कढईमध्ये घालून घ्यायचे. हे मिश्रण पटकन 1 मिनिट भरामध्येच एकजीव करायचं आहे. एकजीव झालेला आहे. आता लगेच गॅस बंद करून घेऊया. तर हे मिश्रण कोमट झाले की मग आपण लाडू वळणार आहोत. हाताला तेल किंवा तूप लावून घ्यायचं, म्हणजे हाताला मिश्रण चिपकत नाही. आणि ड्रायफ्रूट असल्यामुळे याचे छोटे छोटेच लाडू वळून घ्यायचे आहे.
तर साधारण लिंबाच्या आकारा एवढे लाडू वळून घ्यायचे आहेत.
तर अशा प्रकारे सर्व लाडू वळून झालेले आहे. ही रेसिपी आवडल्यास अथांग रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.